City News, वसा जनसेवेचा.
भाजपचे आमदार सुरेश धस हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या मतदारसंघात पोहोचलेत. ज्यांच्यावर आरोप केले त्यांच्याच मतदारसंघात धस यांनी एंट्री केल्यामुळे मुंडे समर्थकांनी कडाडून विरोध केला. काही ठिकाणी धस यांच्या ताफ्यावर दगडफेक करण्याचाही प्रयत्न झाला, पण पोलिसांनी वेळीच अडवला. आमदार सुरेश धस हे महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी परळीमध्ये आले होते. त्यानंतर त्यांनी संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांची भेट घेतली. त्यानंतर शिरसाळा येथे पोहोचले असता पुन्हा एकदा सुरेश धस यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न झाला. आंदोलकांनी सुरेश धस यांचा ताफा अडवून जोरदार विरोध केला. सुरेश धस यांच्या विरोधात ताफ्यासमोरच जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी आंदोलक आणि धस समर्थक आमनेसामने आले होते. परळीत विरोध झाल्यानंतर मुंडेंच्या मतदारसंघात आंदोलक आक्रमक झाले होते. सुरेश धस यांच्या ताफ्यावर दगडफेक करण्याचाही प्रयत्न झाला होता, मात्र पोलिसांनी वेळीच पकडल्यानं पुढील अनर्थ टळला. दरम्यान आज सकाळी सुद्धा सुरेश धस यांच्या विरोधात घोषणाबाजी करणाऱ्या मुंडे समर्थक आणि कराड समर्थकांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. सुरेश धस परळीची बदनामी करत असल्याचा आरोप मुंडे समर्थकांनी केला होता. सुरेश धस यांना काळे झेंडे दाखवून घोषणाबाजी करण्यात आली होती. घोषणाबाजीनंतर काही काळ परळीमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. घोषणाबाजी करणाऱ्या मुंडे समर्थकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.